करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
छगन भुजबळ नाराज असून ते शरद पवारांकडे परतणार का, यावरती सुप्रिया सुळे यांनी काय प्रतिक्रिया दिली पाहूयात.
काही छगन भुजबळ साहेब नाराज आहेत, पवार साहेबांकडे ते पुन्हा येण्याची चर्चा आहे.
भुजबळ साहेब नाराज आहेत? माझ्या कानावर काय नाही आलेलं बाबा.
ते असं म्हणाले की 70 ते
मी
समजा आले तर घेणार का?
80 जागा विधानसभेच्या घ्या दादा, ह्यावेळेस कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये.
तो त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ना, आम्ही कसं सांगणार? त्यांनी काय, त्यांचं काय जाताना ठरलं असेल, विधानसभेला किती सीट देणार, लोकसभेला, हे आम्हाला कसं माहिती असेल? मी तर काय नेगोसिएशनमध्ये नव्हते.
काही मुद्दा असा आहे, 4 तारखेनंतर बरेचसे बदल होऊ शकतात निकालानंतर. जर चर्चा अशा आहेत की साहेब आणि दादा पुन्हा एकत्र येतील, मग काही आमदार समजा नेमकं काय होऊ शकतं?
तर मला कसं माहिती असेल? एकदा रिझल्ट तर येऊ द्या एक तर. आणि मला असं वाटतं प्रत्येक जण आपापल्या घरी सुखी आहे, त्यांनी सुखात नांदावं प्रत्येकाने.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.